नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. या राजकारणी मंडळींचं ना सध्या कलाकारांसारखं झालंय. म्हणजे सातत्याने चर्चेत राहायचं, मीडियामध्ये दिसायचं, यासाठी असे काहीतरी पब्लिसिटी स्टंट करायचे की सातत्याने आपली चर्चा होईल. यामध्ये पप्पू हा कायमच पुढे असतो. म्हणजे rahul gandhi सातत्याने असं काहीतरी वागतात की ते स्वतः सिद्ध करतात, हा मैं ही पप्पू हूं. आता संसदेतलं धक्काबुक्की प्रकरण असेल, आपण सगळ्यांनीच पाहिलं की एखाद्या दादागिरी करणाऱ्या मुलासारखं ते म्हणतायत, मी नाही आधी धक्का दिला, त्यांनी दिला, मग मी दिला. यावर मी एक व्हिडिओ सुद्धा केला होता. आता हे महाशय भाजी मार्केटमध्ये गेलेत. delhiतल्या एका भाजी मार्केटमध्ये त्यांनी कांदे बटाट्याची पिशवी हातात घेतली आहे. काही महिला भाजी खरेदी करतायत, त्यांच्याशी गप्पा मारल्यात, भाजीवाल्यांशी संवाद साधलाय आणि हा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट केलाय. आता एवढा मोठा नेता भाजी मार्केटमध्ये आला म्हटल्यावर त्या महिलांना सुद्धा आश्चर्य वाटलं. पण याचं एक कारण आहे, ते म्हणजे आता नवीन वर्षामध्ये delhi विधानसभेच्या निवडणुका आहे, त्यामुळे सामान्य जनतेला आकर्षित करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा निवडणुका होत्या तेव्हा नागपूरमध्ये ते प्रचारासाठी आले होते. तेव्हा नागपूरचे प्रसिद्ध रामजी श्यामजीचे तर्री पोहे त्यांनी खाल्ले. बरं, नुसतेच खाल्ले नाही तर पोहे बनवले आणि लोकांनाही दिले, त्यामुळे लोकांना आश्चर्य वाटलं. कोल्हापूरमध्ये आले होते तेव्हा सुद्धा एका सामान्य कुटुंबाच्या घरी गेले, तिथे भेट दिली, त्यांच्याशी संवाद साधला, तिथे जेवण बनवलं, त्यांना सुद्धा खायला दिलं. त्या लोकांना सुद्धा आश्चर्य वाटलं, अरे बापरे, म्हणजे rahul gandhi सारखा एवढा मोठा नेता, विरोधी पक्षनेता आपल्या घरी आला, आपली विचारपूस केली, छान वाटलं. पण त्याचं जे काही चित्र होतं ते मतपेटीत काही उमटलं नाही. लोकांनी त्यांना मतं ज्यांना द्यायची आहेत त्यांनाच दिली आणि congressचा सुपडा साफ केला. आता delhiमध्ये निवडणूक आहेत, त्यामुळे सामान्य जनतेत जाऊन त्यांचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न rahul gandhiंनी आता सुरू केलाय. आता या व्हिडिओमध्ये महिला त्यांना त्यांच्या समस्या सांगतायत की भाजी केवढी महाग झाली आहे, पगार काही वाढला नाही पण महागाई वाढतीये. rahul gandhi त्यावर काहीतरी बोलतायत आणि त्यांनी टीका केली आहे सरकारच्या एकूणच सगळ्या धोरणांवर. आता ते नेमकं काय गप्पा मारतायत हे एकदा पाहूया.
लहसुन कितने का है?
चार सौ
चार सौ रुपये किलो चल रहा है लहसुन।
सोना सस्ता होगा पर लहसुन नहीं।
कम नहीं।
शलगम जो है तीस रुपए किलो मिल जाते हैं, चालीस, आज ये साठ बता रहे हैं।
भैया क्या मटर लगा रहे हो रेट? एक सौ बीस रुपये। भैया कुछ तो कम कर लो।
हाँ,
अरे कुछ तो करना चाहिए ना भैया।
अदरक तो मैं क्या करूं, मेरा बजट तो बिगड़ गया ना सारा।
सबसे अच्छा इसका रेट बहुत अच्छा.
अच्छा रेट है, सौ से कम है, सिक्सटी.
हा व्हिडिओ राहुल गांधींनी पोस्ट केलाय आणि खाली लिहिलंय की चाळीस रुपयाला मिळणारा लसूण आता चारशेवर पोहोचलाय, सरकार काय कुंभकर्णासारखं झोपलंय का, असं म्हणत त्यांनी केंद्र सरकारच्या एकूणच धोरणांवर टीका केली आहे. आता कोणताही नेता म्हणजे फक्त congress, बीजेपी असं नाही, इतर कोणत्याही पक्षाचा नेता जो प्रसिद्ध आहे, ज्याची चर्चा आहे, असा नेता आपल्या घरी आला किंवा रस्त्यात आपल्याशी बोलायला लागला तर आपल्याला छान वाटतं, अरे एवढे मोठे नेते माझ्याशी बोलताय, पण पुढे काय, म्हणजे त्याचा नंतर आपल्याला काय फायदा होतो, हा विचार सर्वसामान्य जनता करते. आता सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुद्द्यावरून काँग्रेसने राहुल गांधींनी बीजेपीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. बरं, आता परभणीमध्ये सुद्धा जे हिंसाचाराचं प्रकरण झालं त्यानंतर पीडित कुटुंबाची राहुल गांधींनी भेट घेतली, सांत्वन केलं आणि आता हे भाजी मार्केट प्रकरण, म्हणजे निवडणुका जवळ आल्या की असं काहीतरी वागायचं की मला जनतेचा कळवळा आहे हे दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न. अगदी बरोबर आहे, नेता हा सर्वसामान्यांना त्यांचा वाटला पाहिजे, त्यांच्यातला वाटला पाहिजे, जनतेशी असलेली त्याची नाळ घट्ट पाहिजे. पण मग फक्त निवडणुका आल्या कीच मग जनतेचा पुळका आहे असं दाखवायचं, त्यांच्यामध्ये जायचं, एखाद्या सामान्य कुटुंबाच्या घरी जायचं, आता हे सगळं जनता ओळखते. मग निवडणुका झाल्या, निवडून दिलं की ढुंकूनही बघायचं नाही, हा काँग्रेसचा अजेंडा आणि आता हा जनतेने ओळखलाय. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुद्द्यावरून तुम्ही आत्ता भाजपला कोंडीत पकडताय, पण अनेक महापुरुषांचा तुम्ही अपमान करता, तुम्ही हिंदू विरोधी बोलता, तेव्हा जनतेने तुमच्याकडे कानाडोळा करायचा आणि तुमच्यावर विश्वास ठेवायचा का? आता परभणीत जाऊन तुम्ही त्या पीडित कुटुंबाचं सांत्वन केलं, पण मग पालघर हत्याकांड झालं तेव्हा rahul gandhi कुठे होते? म्हणजे इतकी चर्चा चालली होती तेव्हा rahul gandhi इकडे फिरकले सुद्धा नाही की त्यांच्या तोंडून चकार शब्द सुद्धा निघाला नाही. भाजप संविधान विरोधी आहे असं तुम्ही म्हणता, पण संविधानामध्ये तुम्ही न सांगता किती बदल केलेत हे आता काही नव्याने सांगण्याची गरज नाही. बरं, भाजप संविधान विरोधी आहे, भाजपला संविधान आहे असं फेक नरेटिव्ह तुम्ही जनतेमध्ये पसरवता, त्याच्यानंतर संभ्रम निर्माण करता, त्याच्यावरनं गोंधळ निर्माण होतो, तर मग त्यावर rahul gandhi काय बोलणार? सर्वसामान्य जनतेत जाण्याचा, तुमच्याबद्दल आम्हाला किती कळवळा आहे हे दाखवण्याचा राहुल गांधीचा प्रयत्न चांगला आहे, पण सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्यांना सर्वसामान्यांची दुःख ही कधीच कळणार नाही. सरकारवर टीका करून नुसता उपयोग नसतो, तर तुमच्या मनात विकासाचा अजेंडा काय, रोडमॅप काय आहे, त्यावर उपाययोजना काय आहे हे सांगणं सुद्धा विरोधी पक्षाचं काम असतं. पण ते राहुल गांधीही कधी करत नाही किंवा काँग्रेसही कधी करत नाही.
मध्यंतरी हिंडनबर्ग रिसर्च आला होता आणि शेअर बाजाराची खूप चर्चा चालू होती. आता हे महाशय म्हणजे rahul gandhi या शेअर मार्केटमधून लाखोंची कमाई करतात. या रिपोर्टमध्ये असं लिहिलेलं आहे की नऊ लाखांची कमाई साधारणपणे दर महिन्याला rahul gandhi शेअर मार्केटमधून करतात. थोडक्यात काय, तर भाजप द्वेषाने पछाडलेल्या राहुल गांधींसमोर आणि काँग्रेससमोर विकासाचा कोणताही अजेंडा नाही. सातत्यानं टीका करणं, केंद्र सरकार विरोधी बोलणं, त्यांच्या योजना कशा फसव्या आहेत मग त्याबद्दल जनतेत संभ्रम निर्माण करणं, फेक नरेटिव्ह पसरवणं, विकासाच्या दृष्टीने जे काही मुद्दे महत्त्वाचे नसतात त्याबद्दलच उगाचच गोंधळ निर्माण करणं, हा एकमेव अजेंडा congress आणि राहुल गांधीचा आहे. त्यामुळे भाजी मार्केटमध्ये जाऊन कितीही भाज्या घेतल्या आणि जनतेबद्दल मला पुळका आहे असं दाखवलं तरी त्याचा मतपेटीत काहीही उपयोग होणार नाही, हेच सत्य आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.